नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी ओल्या तुरीच्या शेंगापासून चटणी बनवून दाखवणार आहे. तर ही शेंगा मी सोलून घेतलेली आहे त्या आणि एक चार हिरव्या मिरच्या आहेत आणि थोडा लसूण घेतला आहे. तर आपल्याला हे अगोदर भाजून घ्यायचं आहे. भाजण्यासाठी मी थोडंसं तेल ओतलंय. चार हिरव्या मिरच्या त्या आणि थोडा लसूण आहे. तर ह्याच्यातच आता ही तुरीचे बी पण ह्यात टाकून घेतले. तर हे पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता ही तुरीचं बी पण भाजलेलं आहे तर आणि मिरची पण भाजली. तर आता एका ताटात मी काढून घेते थोडं थंड व्हायला. तर आता मी हे बारीक करून घेतले. तर जाडसरच वाटले, जास्त हे नाही केलं बारीक, आणि पाणी पण वापरलेलं नाही याला मी. आपण आता ह्याला फोडणी देऊन घेऊया. तर मी गॅसवर कढई ठेवते. कढईत थोडंसं तेल ओतून घेते. तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकली फोडणीसाठी, एक अर्धा चमचा जिरे, त्यात मी बारीक चिरलेले कांदा टाकून घेणार आहे. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये.
तर आपला आता कांदा चांगला लाल दिसायला लागलाय. तर मी हे तेलामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकून घेतली. हळद आपल्याला हे तेलामध्ये मिक्स करायचे आणि आता हे मिश्रण ह्यात टाकून घ्यायचे. तर ह्याला चवीनुसार आपल्याला अगोदर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पूर्ण एकजीव हलवून घ्यायचं आहे. लईच आपली तुरीच्या दाण्याची भाजी लई सुकी होते म्हणून थोडंसं कोरडी कोरडी झाली, मग थोडंसं आपल्याला ह्यात पाणी ओतून घ्यायचं आहे. जास्त ओतायचं नाही, फक्त शितोडा द्यायचा आहे. ह्याला मी दोन मिनिटासाठी असं झाकून ठेवणार आहे. तर एक दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवलं होतं, तर थोडंसं पाणी ओतलेलं पण आटलंय पूर्ण आणि चटणी आपली छान अशी झालेली आहे. तर आता मी ह्याच्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. तर ह्याला जास्त कुठलंही साहित्य जास्त लागत नाही. अशा पद्धतीने मी ओल्या तुरीच्या शेंगापासून बनवलेली चटणी माझी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.